नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. सरपंच हा गावचा मुख्यमंत्री असतो. सरपंचांनी आपली सर्व ताकद विधायकदृष्ट्या वापरावी, पालकमंत्री उदय सामंत यांचं आवाहन. रत्नागिरीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान जिल्हास्तरीय कार्यशाळा संपन्न. सरकारी योजना राबवण्यासाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार. आणि रत्नागिरीचा राजा आणि श्री रत्नागिरीचा राजा या दोन्ही गणेश मूर्तींचं मोठ्या थाटात विसर्जन. भव्य मिरवणुकीने वेधलं सगळ्यांचं लक्ष. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता बातम्या विस्ताराने. स्वच्छतेची सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. ग्रामसभा या विधायक गोष्टींसाठी झाल्या पाहिजेत. प्रकल्प आणण्यासाठी ग्रामपंचायतीनं पुढाकार घेतला पाहिजे. गावचा सरपंच गावचा मुख्यमंत्री असतो. सरपंचाची ताकद त्यांनी विधायकदृष्ट्या जर वापरली, अख्ख्या गावाला घेऊन जर काम केलं तर सगळीच्या सगळी बक्षिसं आपण मिळवू शकतो. आपल्या जिल्ह्याकडे आदर्श म्हणून महाराष्ट्रानं बघितलं पाहिजे. त्यासाठी एकदिलानं काम करावं असं आवाहन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं.
आजच्या दिवसाच्या या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना स्वर्गीय आर आर पाटील साहेबांची आपल्या सगळ्यांना आठवण येत असेल. दोन हजार तीन आणि दोन हजार चारला अशाच धर्तीवरचा एक कार्यक्रम सन्माननीय आर आर पाटील साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये सुरू केला आणि त्याचं नाव होतं संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान. आज जरी ते आपल्यामध्ये नसले तरी एखाद्या व्यक्तीनं महाराष्ट्रासाठी केलेलं चांगलं काम त्याचा आपण जर उल्लेख केला तर खऱ्या अर्थानं त्यांना ती आदरांजली ठरेल, म्हणून त्यांचा इथं उल्लेख केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि खरं तर ग्राम स्वच्छता अभियान हे कसं असलं पाहिजे, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असल्या पाहिजेत हे आता मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलं. पण मला असं वाटतं हे मार्गदर्शन घेण्यापेक्षा आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन ही कामं केली पाहिजे. आज ग्रामपंचायतीचे सगळे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, ग्रामसेवक उपस्थित आहेत, विस्तार अधिकारी उपस्थित आहेत. विस्तार अधिकाऱ्यांनी देखील माझा सत्कार केला आहे, ग्रामसेवकांनी देखील माझा सत्कार केला आहे आणि सरपंचांनी देखील माझा सत्कार केला आहे. आता भविष्यामध्ये जेव्हा हे नंबर निघतील तर आम्हाला सगळ्यांना तुमचा सत्कार करण्याची संधी द्या, यासाठी या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि हे सांघिक काम आहे, जसं मगाशी मॅडमनी सांगितलं की हे एकाचं काम नाही, सांघिक काम आहे. आणि सांघिक काम करत असताना फक्त हे सरपंचांचं, ग्रामसेवकाचं, विस्तार अधिकाऱ्यांपासून सीओपर्यंत काम नाही, तर सगळ्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्या स्वच्छतेचं महत्त्व त्यांना पटवून देऊन आपण सगळ्यांनी जर काम केलं तर निम्मी बक्षिसं कशाला, शंभर टक्के बक्षिसं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येऊ शकतात, एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. पण ती ताकद आपण कशी उपयोगी आणतो? मी आताच ॲडिशनल सीओना सांगत होतो की आपल्या जिल्ह्यामध्ये होणाऱ्या ग्रामसभा म्हणजे कोणी वैयक्तिक घेऊ नका हे किंवा वाईट वाटून घेऊ नका, ग्रामसभा ह्या नव्याण्णव टक्के तहकूब झालेल्या होतात. मग पंधरा लोक जमायचे, आपल्याला जे पाहिजे ते ठराव घालायचे आणि ग्रामपंचायत चालवायची, अशा पद्धतीची परिस्थिती ही लोकशाहीमध्ये उपयोगाची नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कारण माझ्यासारखा कार्यकर्ता कधी ग्रामपंचायत लढला नाही, पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही, थेट तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आमदार झालो. त्याच्यामुळे पंचायत राज कमिटीचं कदाचित त्या स्तराचं ज्ञान मला कमी असेल, पण मला माहिती आहे की गावचा सरपंच हा गावचा मुख्यमंत्री असतो. म्हणजे मंत्र्याला देखील अडवण्याची ताकद ही सरपंचामध्ये असते, पण हे सरपंचाची ताकद त्याने विधायकदृष्ट्या जर वापरली आणि ग्रामपंचायत सदस्य आणि अख्ख्या गावाला घेऊन जर काम केलं तर सगळीच्या सगळी बक्षिसं आपण मिळवू शकतो.
रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या स्वर्गीय शामराव पेजे सांस्कृतिक भवनमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यशाळेचं उद्घाटन रविवारी मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते झालं. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, माजी नगराध्यक्ष राहुल पंडित, प्रकल्प संचालक विजयसिंह जाधव, शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी केलं.
संयुक्त राष्ट्रसंघाच्या शाश्वत विकास ध्येय दोन हजार तीस या कार्यक्रमांतर्गत सतरा ध्येय ग्रामपंचायत विभागासाठी आपण स्वीकारलेली आहे आणि ह्या सतरा ध्येयांबरोबरच या मागची जी भूमिका आहे ती सर्वांना सोबत घेऊन जा, म्हणजे no one should left behind ह्या मानसिकतेतनं म्हणजे सर्वांचा सहभाग घेऊन सर्वसमावेशक असं शाश्वत विकास ग्रामपंचायतीचा करावा या दृष्टीने हे अभियान जे आहे हे योजना योजलेलं आहे आणि या संकल्पनेला मूर्त रूप देण्याचा प्रयत्न आपण हे शंभर एकशे सहा दिवसाचं अभियान आहे, आपण ढोबळमानाने शंभर दिवसाचं अभियान म्हणून हे राबवणार आहोत. यामध्ये सशक्त पंचायत आणि शाश्वत विकास हे याचं ब्रीदवाक्य असेल असं असं आपण गृहीत धरलं पाहिजे. यामध्ये आपल्याला या सतरापैकी सात मुख्य घटकांवर काम करायचंय आणि हे घटक जे आहेत हे यापूर्वीही आपण काम केलेले आहे, तर तेच घटकांवर जा, जास्त सक्षमपणे आणि लोकचळवळीतून लोकसहभागातून आपल्याला काम करायचं आहे. हे सात घटक म्हणजे सुशासन, आर्थिक स्वावलंबन, स्वच्छता, जलव्यवस्थापन, आरोग्य, उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय. हे सात घटक आहेत. हे केंद्रभूत धरून आपल्याला ग्रामस्तराचा किंवा ग्रामीण भागाचा जो आहे हा विकास यामधून साधायचा आहे.
पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी गावे महाराष्ट्राच्या पर्यटनाच्या नकाशावर आणायची असतील तर स्वच्छता असणं गरजेचं असल्याचं सांगत हे अभियान शंभर दिवसामध्ये चांगल्या पद्धतीनं राबवायचं असेल तर या सरपंचांबरोबर, ग्रामसेवकांबरोबर अधिकारी देखील असणं गरजेचं असल्याचं सांगितलं.
ग्रामसभेला काही अधिकाऱ्यांना जायला कमीपणा वाटतो, बरोबर ना? अरे तुमच्या मनातलं बोलतोय का? डिस्क्वालिफाय होणार नाही तुम्ही.
सरपंच त्यांना फोन लावतात, सरपंच त्यांना विनंती करतात. मग कोण म्हणतं मी डेप्युटी इंजिनियर आहे, कोण म्हणतं मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, कोण म्हणतं मी शाखा अभियंता आहे, कोण म्हणतो मी इकडचा याचा डावा हात आहे, मी आमदाराचा डावा हात आहे, मी ह्याचा उजवा हात आहे. मला असं वाटतं की हे अभियान जर स्पष्ट पद्धतीनं शंभर दिवसामध्ये चांगल्या पद्धतीनं राबवायचं असेल तर या सरपंचांबरोबर, या ग्रामसेवकांबरोबर तुमचे अधिकारी देखील सगळे यांच्याबरोबर असणं गरजेचं आहे, तरच आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं हे बक्षीस मिळवू शकतो. कारण मी देखील ग्रामीण भागातूनच लहानाचा मोठा झालो. सरपंच जरी झालो नसतो तरी सरपंचाच्या व्यथा काय आहेत हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहिती आहे. कारण शेवटी सरपंच हा ग्रामसेवकावर अवलंबून असतो, ग्रामसेवक विस्तार अधिकाऱ्यावर अवलंबून असतो आणि हे तिघं मिळून ग्रामपंचायत चालवत असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांचा जर या तिघांना आशीर्वाद नसेल तर कुठचंही बक्षीस आपण मिळवू शकत नाही. या विषयावर मी आणि या गोष्टीवर मी ठाम आहे. आणि म्हणून ग्रामसभा भविष्यामध्ये ग्रामस्थ जसे आले पाहिजेत तसे ग्रामसभेला अधिकार असलेले अधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित राहिले पाहिजेत. यासाठी यादव साहेब आपण पत्रक तातडीनं काढलं पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांवर देखील जबाबदारी फिक्स केली पाहिजे. तुमच्याकडे पाणी पुरवठ्याचे अधिकारी आहेत, सरपंच नक्की काम करतील, उपसरपंच नक्की काम करतील, पण त्यांच्यावर कोऑर्डिनेशन करण्याचं काम पाणी पुरवठ्याच्या दृष्टीनं हे पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. शिक्षणावर कॉन्सन्ट्रेट शिक्षण अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून याच्या म्हणजे ऑफिसमध्ये बसण्याच्या पलीकडे जाऊन देखील अधिकाऱ्यांचे देखील काम आहेत, हे देखील अधिकाऱ्यांना आपण सगळ्यांनी मिळून जाणीव करून दिली पाहिजे, तरच हे अभियान अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वी होऊ शकतं. मी मगाशी ग्रामसभेचा
या कार्यशाळेला सरपंच, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जय जयकार करत जिल्ह्यात जड अंतःकरणानं बाप्पाला निरोप देण्यात आला. गेले दहा दिवस सुरू असलेल्या गणेशाची शनिवारी सांगता करण्यात आली.
Yes, yes. Okay, okay. जाऊन दे.
ढोल ताशा, बेंजो, बँड पथकासह लेझीम, टिपऱ्या, झांज पथकांच्या ठेक्यावर गणेश विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. पावसानं विश्रांती घेतल्यामुळे गणेश भक्तांमध्ये कमालीचा उत्साह होता.
तलावात करा, जेणेकरून पाण्याचे प्रदूषण होणार नाही. करा, जेणेकरून पाण्याचे प्रदूषण होणार नाही.
काय चित्र सुरू आहे. दादा सुर्वे यांची आकर्षक सुंदर अशी गणेश मूर्ती पांढरी किनारी विसर्जनासाठी आलेली आहे.
रत्नागिरी शहरातील मांडवी, भाटे, मिऱ्या, भगवती बंदर या प्रमुख ठिकाणी भाविकांची विसर्जनासाठी गर्दी झाली होती. रत्नागिरीतील श्री रत्नागिरीच्या राजाची गणेश मूर्ती विसर्जन मिरवणूक मोठ्या थाटामाटात निघाली. या मिरवणुकीत रत्नागिरीकरांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. बँजो, डीजे, ढोल ताशा अशा वाद्यांच्या गजरात मिरवणुकीची शान आणखी वाढली.
ही मिरवणूक पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी मोठी गर्दी केली. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी श्री रत्नागिरीच्या राजाचं दर्शन घेत मिरवणुकीत सहभाग नोंदवला. अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्याच दिवशी रत्नागिरीतील टिळकआळी गणेशोत्सव मंडळाची भव्य विसर्जन मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मिरवणुकीचं खास आकर्षण ठरलं ते लेझिम पथक. लेझिमच्या तालावर नागरिकांनीही ठेका धरला. हे पाहण्यासाठी रत्नागिरीत मोठी गर्दी झाली होती.
रत्नागिरी आठवडा बाजार येथील रत्नागिरीच्या राजाचं मोठ्या जल्लोषात ढोल ताशांच्या मिरवणुकीत विसर्जन करण्यात आलं. रत्नागिरीतून निघालेली ही भव्य मिरवणूक सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होती.
रत्नागिरीतील प्रसिद्ध विलणकरांचा राजा या भव्य गणपतीचं मोठ्या जल्लोषात आणि उत्साहानं विसर्जन करण्यात आलं. यावेळी बेंजोच्या तालावर निघालेली मिरवणूक लक्षवेधी ठरली.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सरपंच हा गावचा मुख्यमंत्री असतो. सरपंचांनी आपली सर्व ताकद विधायकदृष्ट्या वापरावी, पालकमंत्री उदय सामंत यांचं आवाहन. रत्नागिरीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान जिल्हास्तरीय कार्यशाळा संपन्न. सरकारी योजना राबवण्यासाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार. आणि रत्नागिरीचा राजा आणि श्री रत्नागिरीचा राजा या दोन्ही गणेश मूर्तींचं मोठ्या थाटात विसर्जन. भव्य मिरवणुकीने वेधलं सगळ्यांचं लक्ष. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.